आज 6 डिसेंबर आहे आणि आज महापरिनिर्वाण दिवस आहे आणि पुण्यातील या डेक्कन जिमखान्याजवळ असलेल्या जो वाचनालय, त्या वाचनालयाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक आठवण आहे. ते पुण्यात असताना याच ग्रंथालयात येत होते आणि तिथनंच पुस्तकं खरेदी करत होते. आपल्याबरोबर इथले संचालक आहे, त्यांच्याशी आपण बात करूया. मॅम, काय सांगणार, एकूणच काय आठवणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ग्रंथालयाची?
नमस्कार. बाबासाहेब इथे बऱ्याच वेळेला येत होते आणि त्यांच्या इथे वैचारिक बैठका चालायच्या. पुस्तकं ते घ्यायचे सुद्धा आणि चर्चासुद्धा चालायच्या. त्या चर्चेमधून बऱ्याच जणांना बऱ्याच नवीन नवीन गोष्टी समजत असायच्या आणि अशा ह्या पुस्तक दालनामध्ये बाबासाहेब वरचेवर येत होते, म्हणजे बऱ्याच वेळेला येत होते. हे आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि इंटरनॅशनल बुक सर्व्हिस यामध्ये पुढे continue Bookganga international book service फक्त बाबासाहेबांची पुस्तकांची आवड जोपासावी आणि जगभरातील लोकांपर्यंत पुस्तकं पोचावी यासाठी हे सुरू आम्ही प्रयत्नपूर्वक कार्य पुढे नेत आहोत.
काय एखादी आठवण बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातली, जी इथं जेव्हा ते येत होते, चर्चा करत होते, नेमकी ती चर्चा कशा पद्धतीची होत होती?
विठ्ठलराव दीक्षितांकडून नंतर उपेंद्र दीक्षितांकडून आम्हाला गप्पांच्या मध्ये मिळालेली एक आठवण, समजलेली एक आठवण. बाबासाहेब जेव्हा इथे यायचे तेव्हा मागच्या दाराने यायचे आणि विठ्ठलराव दीक्षित त्यांना पुस्तकं टेबलवर आणून ठेवायचे. ऑब्व्हियसली ते आलेत म्हटल्यानंतर चहा पाणी हे विचारलं जायचं, पण बाबासाहेबांना भजी खूप आवडायच्या आणि त्यामुळे भजी, सोडा आणि गप्पा अशी त्यांची एक मैफिल जमायची आणि बऱ्याच प्रकारची पुस्तकं बाबासाहेब निवडायचे, ते घ्यायचे आणि जी पुस्तकं नसतील ते विठ्ठलरावांना सांगायचे की ही पुस्तकं मला हवी आहेत आणि विठ्ठलराव ती पुस्तकं त्यांना मिळवून देत होते. ही एक खूप सुंदर आठवण आम्हाला समजलेली होती त्यांची.
तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातली आपण कोणकोणती पुस्तकं ठेवलेली आहे, ती कोणकोणती पुस्तकं प्रामुख्याने खरेदी करत होते, त्याबद्दलची काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरची सर्वच प्रकारची पुस्तकं बुकगंगा इंटरनॅशनल बुक दालनामध्ये आहेत आणि त्यांचा बराच मोठा वाचक वर्ग आहे. सर्व प्रकारची पुस्तकं वाचक खरेदी करत असतात आणि जगभरातील छोट्या खेडेगावापासून मोठ्या शहरांपर्यंत ती पुस्तकं मागवत असतात. असं एखाद्या पुस्तकाचं नाव नाही सांगता येणार, पण वाचकांची बरीच आंबेडकर साहेबांची बरीच पुस्तकं वाचकं मागवत असतात.
आजचा दिवस देखील खूप विशेष आहे, कारण आज महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या दिवसानिमित्तची काय बाबासाहेबांची आठवण किंवा ते कोणकोणती साधारणतः पुस्तकं खरेदी करत होते त्याच्या संदर्भातली काही संदर्भ आपल्याकडे आहे का?
बाबासाहेब वैचारिक आणि सामाजिक अर्थशास्त्र या प्रकारची पुस्तकं खरेदी करत असायचे, हे असं आम्ही पहिल्या जाणकारांकडून ऐकलेलं आहे. त्यामुळे वैचारिक बैठक खूपच चांगली होती त्यांची, असं आपल्या सगळ्यांना जाणवतं आहे आणि आपण त्यांच्या सगळ्या गोष्टी फॉलो करायचा प्रयत्न करतच असतो.
ओके सर, काय सांगाल या वास्तूची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय आठवण आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः विचक्षण असे वाचक होते, लेखक होते, व्यासंगी विद्वान होते आणि या इंटरनॅशनल बुक सर्व्हिसच्या या मागच्या दारातनं थेट विठ्ठलरावांना भेटण्यासाठी बाबासाहेब यायचे. इथे समोर बाबासाहेब विठ्ठलरावांच्यावर बसायचे गप्पा मारत आणि गप्पा मारता मारता पुस्तकांचं त्यांचं निवड सुरू व्हायची. पुस्तकांचे गठ्ठे विठ्ठलरावांनी त्यांच्या टेबलावर आणून ठेवलेले असायचे आणि त्यातली काही पुस्तकं मला कुठली हवीत, काय हवीत, आणखीन मला ही पुस्तकं हवी आहेत हे देखील विठ्ठलरावांना ते सांगायचे. आणि नंतर मग बाबासाहेब ते म्हणायचे साहजिकच, बाबासाहेब चहा कॉफी, बाबासाहेब म्हणजे मला सोडा पाहिजे, मग सोडा त्यांना द्यायचे ते. आणि नंतर मग बाबासाहेबांचं सगळं काम झालं की बाबासाहेब निघायचे, पण निघत असताना या चौकामध्ये गर्दी झालेली असायची कार्यकर्त्यांची की बाबासाहेब आलेले आहेत, आंबेडकरांना आम्हाला भेटायचे, आंबेडकरांशी आम्हाला बोलायचे. मग बाबासाहेब तिथे जाऊन त्यांना नमस्कार करायचे, पण मागूनच परत बाबासाहेब निघून निघून जायचे परत. त्यामुळे पुस्तकांच्या प्रेमाशी या वास्तूचा जो संबंध आहे तो बाबासाहेबांच्या ज्ञानव्यासंगाशी जोडलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे.
सर, अनेक पुस्तकं बाबासाहेबांनी या ठिकाणाहून खरेदी केल्याचा देखील संदर्भ आहे. साधारणतः काय कोणकोणत्या विषयावर ते पुस्तकं?
काय झालं, बाबासाहेबांच्या ज्ञानशाखा एवढ्या प्रचंड होत्या, म्हणजे मानवशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मानव विज्ञान, इतिहास, समाजशास्त्र अशा सगळ्या ज्ञानशाखांचा बाबासाहेबांचा अभ्यास होता आणि ह्या सगळ्या ज्ञानशाखांचं मूलभूत ज्ञान त्यांनी संपादन केलं होतं ते कोलंबिया विद्यापीठामध्ये. 1913 ते 1916 या काळात बाबासाहेब अमेरिकेत होते कोलंबिया विद्यापीठात. त्या काळात त्या ज्ञानशाखांचं त्यांनी फार मोठं अध्ययन केलेलं होतं आणि त्याच्या आधारे ह्या सगळ्या पुस्तकांच्या ज्ञानशाखांच्या अभ्यासाची सखोल व्यासंगाची त्यांना ओढ लागलेली होती आणि त्यातून या विषयावरची अति वेगवेगळी पुस्तकं ते घेण्यासाठी येत असत. त्यांच्या परदेश दौऱ्यात देखील ते ह्या पुस्तकांच्या प्रकाशकांच्याकडे जाऊन पुस्तकं ते घेत असत.
तर हेच इंटरनॅशनल बुक सेंटर आहे, ज्या बुक सेंटरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येत होते, बैठका त्याच पद्धतीने चर्चा देखील करत होते आणि याच इथून पुस्तकं देखील खरेदी करत होते. म्हणून एक विशेष या इंटरनॅशनल बुक सेंटरला महत्त्व आहे. पुण्याहून सज्जा सय्यद, ETV Bharat, Pune.